ओम नमः शिवाय. भारतवर्षामध्ये महादेव किंवा शिव यांची उपासना घरोघरी केली जाते आणि उपासना करत असताना याच्यामध्ये महादेवांसाठी अनेक गोष्टी प्रिय आहेत. मग त्याच्यामध्ये महादेवांसाठी सोमवार किंवा श्रावणी सोमवार म्हणतो, त्या दिवशी उपवास केला जातो किंवा उपासना केली जाते. त्याच्यामध्ये बिल्व आहे, भस्म आहे, ह्या गोष्टींचा उपयोग आपण करतो. पाणी महादेवांना अर्पण करणं, जल अर्पण करणं किंवा दूध मिश्रित पाणी अर्पण करणं, अशा अनेक गोष्टी वेगवेगळ्या कारणासाठी महादेवांना आपण अर्पण करत असतो. पण त्याचप्रमाणे हे सगळं बघत असताना रुद्राक्ष हे सुद्धा महादेवांना अतिशय प्रिय अशी गोष्ट आहे की रुद्राक्ष धारण करण्याने माणसाच्या समस्या तर समस्या तर कमी होतातच, त्याचे आजार आहेत वेगवेगळे ते सुद्धा कमी व्हायला मदत होते. त्याचे जे समस्या म्हणजे काही विवाहाचे प्रश्न आहेत, घराचे प्रश्न आहेत, आणखीन काही नोकरीचे प्रश्न आहेत, वेगवेगळ्या प्रश्नांच्या बाबतीमध्ये रुद्राक्ष धारण केल्यानं फायदा झालेला अनेक गोष्टींपासून आपल्याला दिसून येतो. किंवा जे शिवाची पुराण आहेत, शिवपुराण याच्यामध्ये त्याचा उल्लेख केलेला आहे. गुरुचरित्र ग्रंथामध्ये रुद्राक्षाचा अनेक ठिकाणी आपल्याला उल्लेख दिसून येतो. त्या रुद्राक्ष धारण करण्याचे फायदे आपल्याला दिसून येतात. मग रुद्राक्ष धारण करणे हा जो विधी आहे, मुळात रुद्राक्ष म्हणजे काय आहे आणि त्याची पार्श्वभूमी काय की रुद्राक्षाचा जन्म झाला कुठून, तर रुद्राक्ष आपल्याला नेपाळ किंवा भूतान या राष्ट्रांमध्ये आपल्याला रुद्राक्षाची विशेष करून झाडं दिसून येतात आणि ते रुद्राक्ष म्हणजे झाडाला येणारं फळ आहे. पण त्याची मागची जी पौराणिक कथा आहे ती अशी आहे की त्याला साधारण दोन कथांचा आपण इथं आधार घेणार आहोत. एक जी कथा आहे ती अशी आहे की त्रिपुरासूर नावाचा जो राक्षस होता त्याचं आणि शंकरांचं युद्ध चाललं होतं. त्या युद्धामध्ये शंकर प्रक्षुब्ध झाले आणि त्यांच्या डोळ्यामधून जे अश्रू आले त्या अश्रूंच्या माध्यमातून अश्रू जमिनीवर पडल्यानंतर त्याच्यातून जे वृक्ष निर्माण झाले आणि त्या वृक्षाला जी फळं आली त्याला रुद्र अधिक अक्ष, रुद्राक्ष असं म्हटलं जातं. की अक्ष म्हणजे डोळा आणि रुद्र, रुद्राच्या डोळ्यामधून जे तयार झालं, डोळ्याच्या माध्यमातून पडणाऱ्या पाण्याच्या थेंबापासून जे वृक्ष तयार झाले त्याला आपण रुद्राक्ष असं म्हणतो. ही एक कथा आहे. आणि याच्या मागे दुसरी पण कथा अशी सांगितली जाते, ती म्हणजे दक्ष राजानं जेव्हा मोठ्या यज्ञाचं आयोजन केलं आणि दक्ष राजाची मुलगी जी सती म्हणजे शंकरांची बायको किंवा पत्नी, त्यांना कोणतंच आमंत्रण दिलं नाही आणि ते आमंत्रण नसताना सती तिथं गेली. त्यावेळी सतीने ते यज्ञामध्ये स्वतःची आहुती दिली आणि ही बातमी किंवा ही वार्ता जेव्हा शंकरांना समजली त्यावेळी शंकर प्रक्षुब्ध झाले किंवा नाराज झाले म्हणता येईल आपल्याला. आणि त्यावेळी त्यांच्या डोळ्यामधून जे पाण्याचा थेंब पडला किंवा पाणी पडलं, अश्रू पडले, त्या अश्रूंच्या माध्यमातून जो वृक्ष तयार झाला त्याला पण आपण रुद्राक्ष असं म्हटलं जातं. या दोन्ही कथा ह्या प्रचलित आहेत आणि दोन्ही कथा वेगवेगळ्या ठिकाणी सांगितल्या जातात.
हा झाला रुद्राक्षाचा उगम किंवा रुद्राक्षाची पौराणिक कथा, जन्मकथा असं आपल्याला म्हणता येईल. मग रुद्राक्ष कोणी वापरायचा आहे, कोणी धारण करायचा आहे याच्याबद्दल जर विचार केला तर लक्षात येईल की रुद्राक्ष हे सर्वांसाठी रुद्राक्ष आपण धारण करू शकतो. रुद्राक्ष वापरण्याचे अनेक फायदे आहेत. मग रुद्राक्ष वापरण्याचा काय नेमका पहिला फायदा आहे, तर आपण जर बघितलं तर आपल्या लक्षात येईल की शिवमंदिरामध्ये अनेक वेगवेगळी मंडळी रोज पूजा करत असताना आपल्याला दिसतात किंवा सातत्यानं पूजेसाठी 10 तास 12 तास तिथं बसणारी मंडळी असतात किंवा काही मंडळी मंदिरातच राहायला असतात, असाही प्रकार असतो. पण त्यांनी मात्र खूप मोठे रुद्राक्ष गळ्यामध्ये धारण केलेले असतात. त्यामुळं तिथल्या होणाऱ्या जास्तीच्या सकारात्मक ऊर्जेचा जो विपरीत परिणाम आहे तो त्यांच्यावर होताना आपल्याला दिसत नाही किंवा त्यांचं आरोग्य आपल्याला व्यवस्थित असलेलं दिसतं. हा एक रुद्राक्षाचा वेगळ्या पद्धतीचा फायदा आपल्याला इथे सांगता येईल. आणि अलीकडच्या काळामध्ये वास्तुशास्त्रामध्ये विचार करत असताना जिओपॅथिक ट्रेस हा जो भाग येतो त्याच्यामध्ये पण हा उल्लेख अनेक ठिकाणी आलेला आहे की जिथं पाण्याचा प्रवाह आहे आणि पाण्याच्या प्रवाहावरती एखादी व्यक्ती सातत्याने राहत असेल आणि तो प्रवाहाचा जर इफेक्ट आपल्याला कमी करायचा असेल तर ठराविक रुद्राक्ष धारण केला तर त्यांनी तो परिणाम बॉडीवरती किंवा शरीरावरती होणारा कमी होतो. हा आत्ता अनेक शास्त्रज्ञ किंवा अनेक वास्तुतज्ञ आपल्याला सांगताना दिसतील. त्याचप्रमाणे रुद्राक्षाचा धारण करण्याचा दुसरा जो फायदा आहे तो समस्येनुसार रुद्राक्ष धारण केला जातो. मग विद्यार्थी परीक्षेमध्ये अभ्यास करत नाहीये, त्याला नोकरी मिळत नाहीये, कुणाचा आरोग्याचा प्रश्न आहे, कुणाचा विवाहाचा प्रश्न आहे, कुणाचा संततीचा प्रश्न आहे, असे अनेक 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 प्रश्न आहेत आणि त्या प्रत्येक प्रश्नासाठी रुद्राक्ष सुचवलं गेलेलं आहे. आणि तो रुद्राक्ष जर आपण धारण केला तर निश्चितपणे त्या विद्यार्थ्याची प्रगती किंवा विद्यार्थ्याला नोकरी, अभ्यास, करिअर, जॉब, विवाह, संतती ह्या सगळ्या प्रश्नांची आपल्याला यातून सुटका झालेली दिसून येते. पण रुद्राक्ष धारण करण्याचा काही विधी आहे का? तर रुद्राक्ष धारण करण्याचा विधी पण निश्चित आहे. खरं तर संपूर्ण विधी इथं सांगणं अशक्य आहे, तरीसुद्धा याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रत्येक रुद्राक्षासाठी शिवाचा वेगळा मंत्र इथं सांगितलेला आहे. आपल्याला 1 ते 14 मुखी रुद्राक्ष आहे, त्याच्याही पेक्षा 21 मुखीपर्यंत आहे. असे वेगवेगळे बरेच रुद्राक्ष आहेत आणि प्रत्येक रुद्राक्ष धारण करतानाचा मंत्र वेगळा आहे. पण ते सगळे मंत्र आपल्याला इथं देणं अशक्य आहे. पण साधा जो एक आपला नेहमीचा मंत्र आहे ओम नमः शिवाय, हा जप कोणत्याही मंदिरात महादेवाच्या समोर बसून आपण तो मंत्र जर पठण केला आणि रुद्राक्ष धारण केला तर सर्वोत्तम तो मार्ग त्याच्यामध्ये आपल्याला सांगता येईल. तर रुद्राक्ष धारण करण्याचे नियम सुद्धा आहेत किंवा रुद्राक्ष धारण ज्यांनी केलाय त्यांनी काय नियम पाळायचे ह्या दोन्ही गोष्टी याच्यामध्ये आपल्याला बघता येईल. खरं तर रुद्राक्ष धारण केल्यानंतर त्या व्यक्तीने कधी खोटं बोलू नये, कायम स्वच्छ राहावं, थंड पाण्याने आंघोळ करावी, जे आपण कपडे परिधान करतो ते अतिशय स्वच्छ असावेत, असे अनेक नियम आपल्याला इथे सांगता येतील. पण तरीसुद्धा प्रामुख्याने येणारे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांमध्ये आपल्याला इथे 2-3 प्रश्नांचा विचार इथे करावा लागेल. पहिला प्रश्न येतो आपल्याकडे की रुद्राक्ष धारण केल्यानंतर मांसाहार किंवा नॉनव्हेज खायचं का का नाही खायचं, हा प्रश्न प्रामुख्याने लोक विचारतात. आता खरं तर रुद्राक्ष धारण करणाऱ्या व्यक्तींनी मांसाहार करू नये असं सांगितलं. खरं तर मांसाहार आणि रुद्राक्ष या दोन गोष्टींचा विचार केला तर आपल्या लक्षात येईल का करू नये, का मांसाहार करू नये, तर लक्षात येईल आपल्याला की मांसाहार करण्याने आपल्यामधला जो तमोगुण आहे तो वाढणार आहे. तमोगुण अर्थात त्याला आपण राक्षसी गुण असं सुद्धा म्हणू शकतो. आणि रुद्राक्ष हा आपल्यातला राक्षस मारण्यासाठी आपण धारण करणार आहे आणि मांसाहार खाल्ल्यानं आपल्यातला राक्षस किंवा आपल्यातला तमोगुण जागा होणार आहे. ह्या दोन विरोधाभासी गोष्टी एकत्र येणं शक्य नाही. तशा अर्थानं इथं मांसाहार करू नये असं आपल्याला सांगता येईल. त्याचप्रमाणे काही लोकांचा आणखीन पुढचा प्रश्न असतो की कांदा लसूण खाल्ला तर चालेल का, रुद्राक्ष घातला तर? बघा, आपल्याकडं हिंदू धर्मामध्ये अनेक सात्विक पूजा सांगितल्या आहेत, अनेक सात्विक पद्धती सांगितल्या आहेत आणि कुठल्याही सात्विक पद्धतीमध्ये कांदा आणि लसूण हे पूर्णपणे वर्ज्य करायला सांगितले. आपण इथं शिवाची सात्विक पद्धतीची पूजा करतोय आणि ही सात्विक पद्धतीची पूजा उपासना करत असताना आपण रुद्राक्ष धारण करणार आहे आणि रुद्राक्ष धारण केल्यानंतर आपल्याला येणारा अनुभव सुद्धा सात्विक आहे, म्हणून त्या दृष्टिकोनातून कांदा लसूण सुद्धा वर्ज्य केला तर उत्तम ठरेल. काळानुसार प्रत्येकाने आपापला तारतम्याने निर्णय घेणे इथं उचित ठरेल. पण ह्या दोन्ही गोष्टी जर वर्ज्य केल्या तर सर्वोत्तम त्याचं फळ आपल्याला निश्चितपणे मिळू शकतं. रुद्राक्ष धारण करताना खरं तर त्याची वेगवेगळी मुखं सांगितलेली आहेत. एक मुखी रुद्राक्ष आहे, दोन मुखी आहे, तीन मुखी आहे, चार मुखी आहे, असं आपण याचा विचार 21 मुखी रुद्राक्षापर्यंत करू शकतो. मग ह्यातला कोणता रुद्राक्ष नेमका कोणी वापरायचा, याला काही नियम आहे का? खरं तर याला नियम आहे, निश्चित नियम आहे. आणि तो नियम कोणता आहे, तर याला पहिला नियम असा लावता येईल की त्याच्या समस्येनुसार तो रुद्राक्ष धारण करणं गरजेचं आहे. म्हणजे एखाद्याला संततीची समस्या असेल तर त्यांनी जो संततीसाठी गणेश रुद्राक्ष आपण सांगतो तो रुद्राक्ष धारण केला तर त्याला निश्चित फायदा होऊ शकतो. त्याचप्रमाणे पती पत्नींमध्ये मतभेद असेल तर गौरीशंकर रुद्राक्ष आपण सुचवतो, तो रुद्राक्ष जर त्यांनी धारण केला तर त्याचा फायदा त्याला निश्चित होऊ शकतो. असे अनेक रुद्राक्ष आहेत, त्याच्यामध्ये समस्येनुसार असं पण पद्धतीने आपल्याला रुद्राक्ष सुचवता येतो. त्यानंतर राशीनुसार पण आपल्याला रुद्राक्ष सुचवता येतो. ज्याची जी रास असेल, आपण 12 राशी बघतो आणि 12 राशीमध्ये प्रत्येक राशीसाठी वेगवेगळा रुद्राक्ष आपण इथे सुचवू शकतो. त्याचप्रमाणे नक्षत्रानुसार आपल्याकडे 27 नक्षत्र आहेत आणि 27 नक्षत्रानुसार प्रत्येक व्यक्तीचा जन्म हा एका नक्षत्रावर झालेला असतो आणि त्या नक्षत्रानुसार जसं प्रत्येक नक्षत्राचा एक वृक्ष असतो तसं प्रत्येक नक्षत्राला एक आपल्याला रुद्राक्ष सुचवता येतो आणि त्याचाही अतिशय छान फायदा त्या जातकाला होतो. त्याचप्रमाणे अंकशास्त्रानुसार सुद्धा आपल्याला रुद्राक्षाचा विचार करता येतो. अंकशास्त्रामध्ये तारखेनुसार प्रत्येक तारखेला प्रत्येक अंकाला एक रुद्राक्ष सुचवला गेलेला आहे आणि त्या अंकाचा जो ग्रह आहे त्यानुसार रुद्राक्षाची आपल्याला इथं उपाययोजना करता येते. त्यामुळे आपण ह्या दोन्ही तिन्ही पद्धतीचा विचार याच्यामध्ये करू शकतो. एक पद्धतीच याच्यामध्ये अवलंबणं गरजेचं आहे. त्यानंतर विचार असा करता येईल आपल्याला की काही व्यक्तींना खरंच हे सगळं ऐकल्यानंतर असं वाटतं की मला रुद्राक्ष वापरणं शक्य नाहीये, रुद्राक्ष तर मला पाहिजे, त्याचा फायदा तर मला पाहिजे, पण बाकीचे नियम मला पाळणं शक्य नाहीये. मग अशा वेळी त्या व्यक्तीने जो काही रुद्राक्ष सांगितलाय तो रुद्राक्ष आपल्या रोजच्या देवपूजेमध्ये ठेवला आणि त्या रुद्राक्षाचं रोजचं देवपूजन आपण केलं तर त्याचाही फायदा बऱ्यापैकी आपल्याला इथं मिळू शकतो. अशा दोन्ही तिन्ही पद्धतीने आपण इथं रुद्राक्षाचा विचार करतोय.
ज्यांना रुद्राक्षाबद्दल माहिती आहे त्यांनी पण आम्हाला ती माहिती कमेंटच्या माध्यमातून सांगा. आमच्याकडूनही जरी काही माहिती हवी असेल तर तशी आम्हाला कमेंट करा. याही पुढं आपण रुद्राक्षाचे काही 1, 2, 3 असे भाग करून त्या माध्यमातून आपण माहिती देण्याचा प्रयत्न करूया. आणि आमचा जो व्हिडिओ आहे, ज्यांना हा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. ओम नमः शिवाय. नमस्कार, धन्यवाद.